New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. विद्यार्थ्यांना शिक्षित करणे म्हणजे व्यवसाय प्रमुख करणे सुद्धा आहे, असे प्रतिपादन bishop school and junior college यांच्या खाद्य महोत्सव व विज्ञान प्रदर्शन दिवशी प्रशासनाधिकारी अजय कुमार बिरंजे यांनी व्यक्त केलं. सदर प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचे एकोणचाळीस खाद्य स्टॉल व त्रेपन्न वैज्ञानिक साहित्य व बत्तीस गणित सोप्या पद्धती साहित्याचे मांडणी करण्यात आली होती. सदर प्रदर्शन उद्घाटन इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाधिकारी अजय बिरंजे, संस्थेचे सचिव जीबा बगवान, व्हाईस चेअरमन इम्तियाज मैशाळी यांच्या शुभ हस्ते झालं. सदर प्रदर्शनामध्ये विविध खाद्य स्टॉल लावण्यात आले होते. तसेच मुलांना व्यवसायाचं मार्गदर्शन करण्यात आलं. विज्ञान प्रदर्शनामध्ये विविध वैज्ञानिक प्रयोग मॉडेल मांडण्यात आले होते व गणित पद्धतीमध्ये अधिक वजाबाकी, गुणाकार, भागाकार, भूमितीय संकल्पना, आकार व विविध विविध गणितीय सोप्या क्रियांची मुलांनी मांडणी केली होती. शहरात आगळावेगळा प्रदर्शन भरवण्यात आलं असल्यानं पालकांनी याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सदर प्रदर्शनाचे सूत्रसंचालक प्राथमिक मुख्याध्यापक खोळी मॅडम यांनी केले. शेवटी आभार माध्यमिक मुख्याध्यापक आयुब आवटी यांनी केलं.